तर आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. अचानक पावसाला सुरुवात झालेली आहे. बघू शकता इथं अचानक आज दुपारी पाऊस आलेला आहे आणि भरपूर पाऊस होता. अचानकच आला आणि लाईट पण गेली होती, त्यामुळं अंधार दिसत आहे घरात. तर बघू शकता इथं बाहेर भरपूर पाऊस पडत आहे. एकदम जोरात अचानक पाऊस आला. लाईट पण गेली होती. जवळजवळ 2 तास लाईट गेलेली होती पावसामुळं. संध्याकाळी शेवटी 7 वाजता लाईट आली. भरपूर पाऊस आहे बघा. तुमच्याकडे पाऊस पडला की नाही ते कमेंटमध्ये सांगा मला. इथे तर भरपूर पाऊस पडला. अन्वी खिडकीतून बाहेर बघते बघा. खूप मोठा पाऊस होता. बाहेरून बिल्डिंगमधून दाखवते तुम्हाला. बाहेरच्या 2 बिल्डिंगी दिसत आहेत बघा. दारातून बघते मी माझ्या. आमच्या समोरचा एक बंगला आहे, तिथं पण दाखवते. भरपूर पाऊस पडत आहे इथं. पाऊस आल्यामुळे अन्वी खूप एक्सायटेड झाली आहे. पावसाला बघून ती वरडत आहे, दंगा करत आहे. बघू शकता इथं खूप मोठा पाऊस येत आहे, त्यामुळे ती खूप एक्सायटेड झालेली आहे आणि खिडकीतून बाहेर बघते आहे. अन्वी बघा पावसातनं खिडकीतनं वर चढून पाऊस बघते आहे. आजचा पहिलाच मोठा पाऊस आहे वर्गाचा हा, म्हणून ती कुतूहलानं बाहेर बघते खिडकीच्या. भरपूर पाऊस पडत होता, त्यामुळे पावसाचा भरपूर आवाज होता. जिकडे तिकडे चोहीकडे पाऊसच पाऊस सगळीकडे असा अवस्था झाली होती, त्यामुळे काही सुचत नव्हतं. लाईट पण गेलेली होती, त्यात भरपूर अंधार पडलेला होता. तर तुमच्या इकडे पाऊस पडला की नाही ते नक्की सांगा कमेंट करून मला. पाऊस म्हटला की आठवते ते गरमागरम चहा आणि गरमागरम भजी. तर तुम्हाला कुणाला कुणाला पावसाळ्यात चहा भजी खायला आवडते ते सांगा.
आता इथं मी उपवासासाठी milk शेक करणार आहे. त्यासाठी इथं केळ, बदाम आधी खजुराचे बी काढून खजूर घातलेले आहेत. आपण यात साखर नाही घालणार आहोत, त्यामुळे खजूर टाकणार आहे गोडी यासाठी. आणि आता थोडंसं दूध घालून घेते. अगदी थोडंसं दूध सुरुवातीला घालायचं आहे, जास्ती दूध नको आपल्याला. आता हे सगळं झाकण घालून व्यवस्थित बारीक करून घेते, त्यानंतर तुम्हाला भेटते. बघा अशा प्रकारे हा घट्ट असा उपवासाचा milk शेक तयार झालेला आहे. आता हा एका पेल्यात ग्लासमध्ये काढून घेऊ आणि आणखी थोडं दूध यात ओतून घेऊ, कारण हा मिक्सर जार लहान आहे म्हणून मी जास्त दूध घातलेलं नव्हतं, यात थोडंच घातलेलं होतं. आता एका ग्लासमध्ये काढून घेते, आणखी थोडं दूध ओतून घेते त्यात. बघू शकता इथं तयार आहे केळ, बदाम आणि खजुराचा milk शेक. अशा प्रकारे जर तुमचा उपवास असला तर तुम्ही सुद्धा हा milk शेक तयार करून पिऊ शकताय. साखरेच्या ऐवजी खजूर घातलेला आहे, त्यामुळं गोड पण झालेला आहे. आणि खजूर काढताना बिया काढून खजूर काढायचा आहे, म्हणजे गोड होतं. बघू शकता अशा प्रकारे उपवासासाठी milk शेक तयार झालेला आहे आपला. पौष्टिकही आहे आणि आरोग्यासाठी उपयुक्त असा आहे. तर तुमचाही उपवास असेल तर असा हा खजूर केळीचा आणि बदाम milk शेक नक्की करून प्या. तर कशी वाटली आजची ही रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. इकडे तोंड दाखव की, इकडे
दाखव.
इकडे दाखव, इकडे
हे देख.
हात तोंडाला आणि फ्रॉकला,
हे देख.
फ्रॉकला कलर लागलाय बघा, तोंडाला लावलाय, हाताला दाखव, हाताला दाखव की, हात दाखव की, हाताला कलर लागला आहे. दोन्ही हाताला दाखव, दोन्ही हात असं करून दाखव. हे उघड की हात, दोन्ही हात उघडून दाखव. दोन्ही हाताला कलर लागला आहे बघा असा. आज चित्रकलेचा पेपर होता तिच्या शाळेत, म्हणून तोंड रंगवून आली आहे. आणि तिथं
शाळेत घ्यायला गेल्यावर तशीच आलेली आहे ती खाली, जरासुद्धा थांबली नाही ती. रस्त्यातनं पण तशीच आलेली आहे. सगळी रस्त्यावरची लोकं म्हणत होती, मला विचारत होती का तोंडाला का कलर लागलेला आहे. मी काय सांगू, मला कळत नव्हतं. मी म्हटलं
मला पाव दिलाय.
हां बरं,
शाळेत ड्रॉइंगचा पेपर होता, तोच कलर तिनं तोंडाला लावलेला आहे.
मला पण.
हे ड्रॉइंग बघा अन्वीचं, तिच्या शाळेत ड्रॉइंगचा पेपर होता, असं केलं आहे ड्रॉइंग तिनं. भेंडी, कांदा ए ए
आणि बटाटा अशा प्रकारे ड्रॉइंग केलेलं आहे अन्वीनं.
ए माझं डोंगी.
हे ड्रॉइंग अन्वीनं काढलेलं आहे. तिला मॅडमनी मदत केली आहे ड्रॉइंग काढायला. तर असं कुणाच्या शाळेत होतं मला सांगा तुम्ही. हे ड्रॉइंग बघून मला माझ्या लहानपणीचे दिवस आठवले. माझ्या पण शाळेत अशाच परीक्षा घेतल्या जायच्या.
आणि मी बघू शकता इथं अन्वीची परीक्षा होती शाळेत. तिला काय हे गोटी पेपर मागितले होते. ह्याची एक नाव केलेले आहे आणि एक असं उडवायचं विमान केलेलं आहे. असं विमान केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. ही नाव आणि विमान. आणि आज ड्रॉइंगचा हे होता, पेपर होता, त्यामुळे हे नॉर्वे पेपर आणि खडूचे कलर घेऊन गेलेली होती अन्वी आमची. आणि हे चित्र अन्वीने काढलेलं आहे. मॅडमनी तशी मदत केलेली आहे. बघू शकता इथं कसं छान सुंदर चित्र काढलेलं आहे. तू रंगवलीस?
मी रंगोले, मी रंगोले, मी रंगोले.
हां, छान रंगवलीस.
हा.
चित्र कोण काढून दिलं? मॅडमनी काढून दिले काय चित्र?
काय
तू फक्त रंगवलीस.
मी रंगलं आणि मी चित्र काढलं, रंगलं चित्र मी पण काढलं आणि चित्र मी काढलं आणि
हे घ्या. हे बघा इथं किराणा दुकानातून काही सामान आणलेले आहे. 2 क्रॅकजॅकची बिस्किटं, 2 गुड्डे बिस्किटं, दूध 1.5 लिटर आणि 3 फेअर अँड लवलीची पाकिटं, असं सगळं सामान आणलेलं आहे दुकानातून.
आणि कुरकुरे सांग की.
आणि कुरकुरे 2 पाकिट कुरकुरे, हे सगळं अन्वीसाठी आणलेलं आहे खायला.
हा.
बघू शकता तुम्ही. वाळत घालायचे आहेत, बघू शकता. आता मशीनला लावले कपडे आहेत, हे सॉर्टिंग करून ठेवलेले आहेत. आता हे वाळत घालते. अन्वीचे फ्रॉक एकीकडं, टावेल एकीकडं आणि माझे ड्रेस आणि गाऊन एकीकडं असे सॉर्टिंग करून ठेवलेले आहेत. आता वाळत घालते हे. इथं कपडे वाळत घातलेले आहेत, बघू शकता. अन्वीचे ड्रेस एकीकडे, टावेल एकीकडे, मधल्या साईडला सगळे टावेल घातलेले आहेत आणि माझे ड्रेस आणि गाऊन एकीकडे.
बघू शकता इथं माझे ड्रेसचे टॉप घातलेले आहेत वाळत आणि माझ्या पॅन्टा एकीकडे असे वाळत घातलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
असे घातलेले आहेत कपडे.
तर कसा वाटला आजचा छोटासा व्लॉग व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला भरपूर सबस्क्राईब करा.
आणि माझा साडीचा गाऊन इथं वाळत घातलेला बाहेर, बघू शकता तुम्ही.